दागने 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 मी एक निष्ठावंत शिवसैनिक आहे वीस वर्ष नगराचा आणि नगरसेवक इलेक्शन आले की तुम्ही जर काँग्रेसला जागा सोडत असेल तर ते मी कदापि आम्ही सहन करणार नाही ही माझी भूमिका नाही ही पक्षाची भूमिका राहील हा अपक्ष बॅनर उतरू काँग्रेसला पूर्ण चितपण करून उद्ध्वस्त करून टाकू पूर्ण काँग्रेस प्रभाग पंधरा मध्ये आम्ही <Santhe> वर्षानुवर्ष वीस वर्ष झाले आम्ही काम करतो आम्ही काय आमदार की लढवायची का खासदार सांगा आम्ही सामान्य शिवसैनिक आहे आम्हाला या या इलेक्शनला फक्त नगरसेवक इलेक्शनला ना कार्यकर्त्याला लढण्या संधी असते लढण्याला तुम्ही नाव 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 सांगा सांगा आपलं आपलं निष्ठावंत शिवसैनिक योगेश दशरथ अप्पा सरकर प्रभाग पंधरा मधून म्हणून मी अर्ज भरलेला आहे माझी मुलाखत झाली आहे सगळं माझी जर दखल पक्ष आणि महाविकास जर माझी दखल घेत नसेल तर शिवसेनाच्या स्टैलने मी आंदोलन करील आणि प्रभाव पंधरा मधली काँग्रेसचा मी उद्ध्वस्त करून दाखवली काँग्रेसच्या का विरोधात महाविकास आघाडीच्या विरोधात मी प्रचार करणार शिवसेना शिवसेना जिंदाबाद नाही आहे हिंदा दाखवून दे मी वीस वर्ष झालं काम करतो ही इलेक्शन म्हणजे कार्यकर्त्याचे इलेक्शन असते साहेब या सगळ्यांना माझी दखल घ्यावी लागेल कारण काय सांगू का वीस वर्षानंतर कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे इथं जर बाहेर ना आलेल्यांना आणि इकडून तिकडून ज्या पक्षात घेतलं तुम्ही देत असेल करू शकता न्याय मिळाला पाहिजे چلا چلا شوښینې لا سوکې پېښې چلا